त्यामध्ये कालच्या दोन कारवायामध्ये एक कोटी वीस लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला आहे. ट्रकमधून कोळशाच्या खाली लपवून काही बॉक्सेस आणले गेलेले होते लिकरचे, ते गुजरात राज्यामध्ये वितरित करण्यासाठी आणले गेलेले होते, पण त्याला रिपॅकिंग करून म्हणजे फ्रूट पल्प या नावाने रिपॅकिंग करून गुजरातला पाठवले जाणार असल्याची माहिती आहे.
सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने खरं तर मोठी कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी तब्बल एक कोटी वीस लाखांचं हे अनधिकृतपणे नेण्यात येत असलेलं हे जे मद्य आहे ते राज्य शुल्क राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं जे आहे या कारवाईमध्ये ते जप्त करण्यात आलेलं आहे. तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी हे मद्य देखील जप्त करण्यात आलं असून यामध्ये नऊ आरोपींना देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पुण्यातील सासवड आणि नसरापूर या ठिकाणी ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. या संदर्भातच आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. सर, काय नेमकी कारवाई झालेली आहे? आपण जर पाहिलं तर ठिकठिकाणी जे आहे अवैधरित्या हे मद्य आणण्यात आलेलं आहे. कशा प्रकारे राज्य शुल्क विभागाकडून ही कारवाई करण्यात आली?
राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं अकरा एकवीस पथकांची निर्मिती करण्यात आलेली होती थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने. त्या अनुषंगाने दोन मोठ्या कारवाया काल करण्यात आलेल्या आहेत. यापूर्वी पण या महिन्याभरामध्ये तीनशेपेक्षा जास्त कारवाया या विभागाकडनं करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये कालच्या दोन कारवायामध्ये एक कोटी वीस लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला आहे. त्यामध्ये जवळपास सोळाशे अडुसष्ट बॉटल्स पण आम्ही जप्त केल्यात. नऊ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि जवळपास पाच वाहनं पण याच्यामध्ये जप्त करण्यात आलेले आहे.
सर, पुण्यामध्ये एक्झॅक्ट कोणत्या लोकेशनवरती ही कारवाई करण्यात आली?
एक कारवाई जी आहे की सर जी लक्झरी बस आहे, प्रवासी बस आहे, त्या प्रवासी बसमध्ये एक हिडन कप्पा बनवून त्यामधून मद्याची तस्करी केली जात असल्याची माहिती मिळाली होती आणि निगडी भागामध्ये त्याचं लास्ट डेस्टिनेशन होतं. त्या ठिकाणी आमच्या अधिकाऱ्यांनी पडताळणी केली, जा गाडीची तपासणी केली. त्यामध्ये सदरचा स्टॉक एका केसमध्ये आढळून आलेला होता आणि जो स्टॉक इतर दोन लोकांना वितरित करण्यात येणार होता त्या दोन्ही लोकांना आम्ही यामध्ये अटक करण्यात केलेली आहे.
सर
दुसऱ्या कारवाईमध्ये जे गो गोवा राज्यातून फोंडा येथून जे का ट्रकमधून कोळशाच्या खाली लपवून काही बॉक्सेस आणले गेलेले होते लिकरचे, ते गुजरात राज्यामध्ये वितरित करण्यासाठी आणले गेलेले होते, पण त्याला रिपॅकिंग करून म्हणजे फ्रूट पल्प या नावाने रिपॅकिंग करून गुजरातला पाठवले जाणार असल्याची माहिती आहे. ते पॅकिंग करत असतानाच आमच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केलेली आहे आणि हा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामध्ये चार आरोपींना अटक केलेली आहे. एक आयशर टेम्पो आणि एक ब्रेझा गाडी पण यामध्ये जप्त केलेली आहे.
सर ही कुठं नेण्यात येत होती दारू ही सगळी किंवा हे मद्य कुठं नेण्यात येत होते?
सांगितलं, दोन वेगळ्या केसेसमध्ये, एका केसमध्ये पुण्यामध्ये वितरित होणार होती आणि एका केसमध्ये गुजरातला वितरित होणार होते.
सर, हे जे आरोपी पकडण्यात आलेले आहेत तर त्यांची नेमकी काय पार्श्वभूमी?
काही यामधल्या आरोपीचं बॅकग्राऊंड तसं प्रथमदर्शनी दिसतंय, पण याबाबत पोलीस विभागाकडनं पण काही गुन्हे दाखल असतील किंवा इतर विभागाकडनं काही गुन्हे दाखल असतील त्याबाबतची माहिती आमचे अधिकारी घेत आहेत.
सर, आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात मद्य विक्री जी आहे ती होत असते, अवैधरित्या हे मद्य येत असतं, तर अशा केसेस होऊ नयेत यासाठी कशा प्र प्रकारे प्रिकॉशन्स घेण्यात आले आहेत?
यामुळेच आम्ही आमचं राज्य उत्पादन शुल्क विभागाचं म्हणजे प्रथम कर्तव्यच हे आहे की इलिगल कोणत्याही ॲक्टिव्हिटीज लिकरशी रिलेटेड होणार नाहीत या अनुषंगाने काळजी घेतली आणि आमचं पथक अलर्ट मोडवरती आम्ही असल्यामुळे या महिन्याभरामध्ये सुद्धा तीनशेपेक्षा जास्त गुन्हे दाखल आम्ही आमच्या विभागाकडनं जिल्ह्यातून, फक्त पुणे जिल्ह्यातून करण्यात आलेले आहेत. आणि ह्या दोन मोठ्या केसेस तसेच मागच्या आठ दहा दिवसामध्ये सुद्धा क्वालिटी केसेस गोवा राज्य असेल किंवा डुप्लिकेट स्कॉच असेल याबाबतच्या सुद्धा कारवाया यापूर्वी पण या महिन्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत.
कर चुकवण्याच्या उद्देशाने खरं तर अशा प्रकारच्या घटना होतात, तर काय कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे किंवा काय शिक्षा होऊ शकते यामध्ये?
यामध्ये तीन ते पाच वर्षाची शिक्षेचं प्रावधान आहे यामध्ये. आणि लोकांना आव्हान हेच करेल मी की गोवा राज्यामध्ये वगैरे फिरायला जातात जनरली किंवा दमनमध्ये वगैरे, आणि तिथून येताना बॉटल्स वगैरे आणण्याचा प्रकार बऱ्याचदा घडतो, तिथे लिकर स्वस्त असल्याकारणाने. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये ती दारू इथे अलाव नाही आहे आणि परमिसिबल नाही आहे. त्यामुळे लोकांना आव्हान करण्यात येते की अशा प्रकारच्या इलिगल ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण सहभागी होऊ नये. नवीन वर्षाचं स्वागत जरा चांगल्या पद्धतीने जरी करणार असाल किंवा मोठ्या उत्साहाने करणार असाल तरी कायद्याचं कुठेही उल्लंघन होणार नाही याचं भान ठेवूनच लोकांनी पण आपापले कामगिरी करावी.